छत्रपती संभाजीनगर शहरातील घाटी रुग्णालयात पहिल्यांदाच रविवारी एका पन्नास वर्षीय रुग्णावर रोबोटिक हिप रिप्लेसमेंट शस्त्रक्रिया करण्यात आली. वैद्यकीय परिषदेनिमित्त ही शस्त्रक्रिया करण्यात आली असून घाटीत कायमस्वरूपी रोबोटिक सर्जरी सुरू होण्यासाठी यंत्रसामग्रीची प्रतीक्षा आहे.
शहरात आयोजित वैद्यकीय परिषदेनिमित्त घाटीत रोबोटिक हिप रिप्लेसमेंटचे नियोजन करण्यात आलं. शनिवारी रात्री पुण्याहून रोबोटिक यंत्र घाटीतील अस्थिव्यंगोपचार शास्त्र विभागात शस्त्रक्रिया गृहात दाखल झाले. अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे यांच्या मार्गदर्शनाखाली अस्थिव्यंगोपचार शास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर एम बी लिंगायत, दिल्ली येथील doctor Ramnik Mahajan, doctor Muqtadir Ansari, doctor Yashwant Gade, doctor Rohan Kakade, doctor Saurabh Damkondwar, doctor Gayatri Tadwalkar, doctor Chetan Agarwal, doctor Datta Gangurde, Ambika Patil, Vandana Torne, Nikita Mahure आदींनी शस्त्रक्रिया यशस्वीरित्या केली.
मी डॉक्टर लिंगायत, प्राध्यापक, विभाग प्रमुख, ऑर्थोपेडिक विभाग, जी एम सी औरंगाबाद. सरांच्या पुढाकाराने, आमच्या डीन सरांच्या पुढाकाराने, डॉक्टर सुखरे सरांच्या पुढाकाराने, त्यांचा जो उद्देश आहे गोरगरीब रुग्णांना आपल्या म्हणजे प्रख्यात सुविधा मिळायला पाहिजे पेशंटला, जे प्रायव्हेट हॉस्पिटलला भेटतात ते गव्हर्मेंट हॉस्पिटलला भेटायला पाहिजे. त्यांच्या या पुढाकाराने आम्ही एक काल रोबोटिक हिप रिप्लेसमेंट सर्जरी केली. आसेगाव जवळचा एक पेशंट होता, आपल्या जवळचंच आसेगाव आहे, त्याचं राईट हिप हे बाहेर प्रायव्हेटमध्ये रिप्लेस केलं होतं. त्याचा खर्च जवळपास त्याला दीड ते दोन लाख रुपये आला होता आणि आम्ही त्याची रोबोटिक सर्जरी प्लॅन केली होती या काल शनिवारी रविवारी आणि सक्सेसफुली आम्ही सरांच्या मदतीने ती पार केली. बाहेर हा खर्च जवळपास चार ते पाच लाख, सरांनी जसं सांगितलं चार ते पाच लाख रुपये लागतो. पेशंट आता ऑपरेशननंतर व्यवस्थित आहे, ठणठणीत आहे. उद्यापासून तो चालायला लागेल आणि रुग्णाची स्थिती पण चांगली आहे. या रोबोटिक शस्त्रक्रियेचा फायदा म्हणजे माझ्या विभागामध्ये जे नवीन पी जीज आहेत त्यांना नवीन तंत्रज्ञान तंत्रज्ञान अवगत करण्यासाठी होईल. तसंच गोरगरीब रुग्णाला घाटीमध्ये एवढ्या अच्छी अतिउच्च सेवा मिळतील ते डीन सरांच्या पुढाकाराने. तर मी या सर सर्जरीनंतर आमचा प्रस्ताव तर सरांकडे मी सादर केलेला आहे आणि मला शंभर टक्के त्याच्यात गॅरंटी आहे की आमचे डीन सर ते मान्य करून आणतील आणि भविष्यामध्ये पण अशा गोरगरीब रुग्णांना रोबोटिकसारखी अतिउच्च सेवा मिळू मिळेल हे मला शाश्वत आहे डीन सरांच्या मदतीनं. आणि सरांनी सगळं पाठबळ दिलं त्याच्याबद्दल मी डीन सरांचा आभार मानतो. तसेच माझ्या डिपार्टमेंटचे कलिग डॉक्टर अन्सारी आणि इतर कलिग त्यांचाही आभार मानतो. नर्सिंग फॅकल्टी आमचे जे आहेत अंबिका सिस्टर त्यांचाही आभार मानतो, त्यांच्या पूर्ण टीमचा. अनस्थेशियाच्या H O D doctor Tadwalkar madam आणि त्यांच्या टीमचाही आभार मानतो आणि तुम्हा सर्वांचे आभार व्यक्त करतो. Thank you.
काल दिनांक तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर येथे पहिली हिप रिप्लेसमेंटची रोबोटिक सर्जरी आपल्या रुग्णालयामध्ये ऑर्थोपेडिक्स विभागातर्फे करण्यात आलेली आहे.
अशा प्रकारची सर्जरी ही मध्य महाराष्ट्रामध्ये खाजगी रुग्णालय असो की शासकीय रुग्णालय असो त्यामध्ये पहिल्यांदाच करण्यात आलेली आहे. त्या टीमचं नेतृत्व आमच्या विभागाचे ऑर्थोपेडिकचे विभाग प्रमुख डॉक्टर एम बी लिंगायत यांनी केलं आणि ही एक खाजगी रुग्णालयामध्ये ज्याची पाच लाखापेक्षाही जास्त किंमत याचे सर्जरीचे मोजावी लागते, ती सर्जरी अत्यंत माफक दरामध्ये आपण केलेली आहे. आणि आपल्याला माहीतच आहे की या संस्थेच्या राज्य कर्करोग रुग्णालयामध्ये एका महिलेवर स्त्रीरोग विभागामध्ये कर्करोग रुग्णालयात अशा प्रकारची रोबोटिक सर्जरी मागच्या महिन्यामध्ये करण्यात आली. आता ही आपण ऑर्थोपेडिक्स विभागामध्ये दुसरी करण्यात आलेली आहे. आणि या संस्थेमध्ये दोन रोबोट एक सर्जरी विभागामध्ये आणि ऑर्थोपेडिक्स विभागामध्ये घेण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. यावर्षी हे दोन्ही रोबोट या संस्थेमध्ये मिळावं या दृष्टीनं प्रशासनाचे पूर्ण प्रयत्न आहेत. राज्य कर्करोग रुग्णालयात जो रोबोट घेण्यात आला त्याचे बत्तीस पॉईंट पन्ना पाचशे करो करोड रुपये आपण खरेदी खरेदीसाठी दिलेले आहेत. आणि आता सर्जरी विभागासाठी जो रोबोट आपण घेणार आहे तो चौतीस चौतीस करोड रुपयांचा आहे. तशाच प्रकारे हे तीस ते पस्तीस करोडच्या दरम्यान ऑर्थोपेडिक्स विभागासाठी एक रोबोट खरेदी करण्याची प्रक्रिया आम्ही सुरू केलेली असून आता घाटी रुग्णालय हे आपल्याला माहीत आहे की मराठवाड्यामध्ये सर्वात मोठं रुग्णालय आहे. उत्तर महाराष्ट्र असो, खानदेश असो, पश्चिम महाराष्ट्राचे काही जिल्हे, ह्या सर्व रुग्णावर मराठवाड्यांच्या रुग्णासह आपण सर्व प्रकारचे उपचार करतो. चिठ्ठीमुक्त घाटी या कल्पनेनुसार शंभर टक्के औषधी आपण मोफत रुग्णांना या संस्थेमार्फत पुरवतो. त्यासाठी साधारणतः पंचवीस ते तीस कोटी रुपये महाराष्ट्र शासन, जिल्हा नियोजन मंडळ आणि सर्व स्थानिक लोकप्रतिनिधीच्या मार्फत हा निधी उपलब्ध करण्यात येतो. त्याचप्रमाणे रक्ताच्या अनेक चाचण्या आपण वाढवलेल्या आहेत. तर आता हे जे घाटी रुग्णालय आहे अत्यंत नावारूपाला येत आहे, त्याचा मला या संस्थेचा संस्था प्रमुख म्हणून अभिमान वाटतो. आणि ही जी पहिली हिप रिप्लेसमेंटची रोबोटिक सर्जरी केली त्याबद्दल मी ऑर्थोपेडिक्स विभागाचे त्या विभागाचे विभाग विभाग प्रमुख डॉक्टर एम बी लिंगायत यांचंही मनापासून अभिनंदन करतो.